राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्र्यांकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट, योजनेची रक्कम केली खात्यावरती जमा, बहिणींनी भावाचे मानले आभार. LPG सिलेंडरसाठी सरकारकडून मोठी तरतूद, सर्वसामान्यांना मिळाला मोठा दिलासा. उज्ज्वला योजनेवरील अनुदान कायम असणार आहे. केंद्राने तेल कंपन्यांना दिली 30,000 कोटींची भरपाई. कृषीच्या लाभार्थ्यांची लॉटरीद्वारे होणार निवड, पंचायत समित्यांमध्ये दिनांक 14 पासून अर्ज स्वीकृती होणार. राज्यामधील 10,000 महिलांना देणार पिंक ई रिक्षा, मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती. पिंक ई रिक्षा व रुपे कार्ड वितरण सुरू. शेतकऱ्यांच्या किमान सन्मान कार्यक्रमावरती सरकारला घेणार, शेतकरी हक्क परिषदेमध्ये निर्धार. राजू शेट्टी यांचा सुद्धा सरकारला इशारा, अमेरिकेची दादागिरी मान्य करू नये असे शेट्टी म्हणाले. कर्जमाफीसाठी बावनकुळेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला, संभाजी ब्रिगेडच्या पवार यांना समज देऊन सोडले. देशभरामध्ये 25 मतदारसंघांमध्ये मतचोरी झाली, राहुल गांधींचा आरोप. आमचे मत आमचा हक्क आमचा संघर्षाची बंगळुरूमध्ये घोषणा. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शेकापचा एल्गार, पनवेल येथील अपर तहसील कार्यालयावरती मोर्चा दाखल. रायगडमध्ये शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. 2952 शेतकऱ्यांची कर्जखाती ही थकीत असून 20 कोटी वसुलीचा बँकेसमोर यश प्रश्न. दमदार पावसामुळे पिकांना जीवनदान, पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झालेली असून सर्वदूर झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती फुलला आनंद. परभणी जिल्ह्यातील 7 मंडळांमध्ये मुसळधार पावसाने हाहाकार, 56 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद. सोयाबीन पिकावरती पिवळ्या मोझॅक विषाणूचा प्रादुर्भाव झालेला असून नायगाव तालुक्यातील शेतकरी सापडले चिंतेमध्ये, उत्पादन घटण्याची मोठी शक्यता. रानमळा शिवारामध्ये निसर्गाचा कहर, शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले. गेवराई परिसरामध्ये सुद्धा वादळी वाऱ्याने ऊस भुईसपाट केलेले असून अतिवृष्टीने पिके जळाली. जंगलानजीकच्या खासगी जमिनीवरती सोलर प्लॅन, पडीक जमीन येणार उपयोगामध्ये, मंत्र्यांचा संकल्प, शेतकऱ्यांना सुद्धा देणार मोबदला. पाणीसाठा कुठे जेमतेम तर कुठे कोरडा ठाक. वैजापूर परिसरातील तालुक्यातील लघु मध्यम प्रकल्पाची अवस्था पावसाअभावी आहे चिंताजनक. श्रावण मासामुळे फळे तसेच पालेभाज्या महागल्या, 20 ते 30 रुपयांची वाढ झालेली असून सफरचंद, केळी, डाळिंब, पेरूची आवक वाढली. वर्ष उलटले, पूरग्रस्त मदत लटकली. कोल्हापूर जिल्ह्यातील घरपडझड, दुकान तसेच टपऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून आदेश कागदावरतीच. सोयाबीन भुईमुंगावरती अळीचा वाढता प्रादुर्भाव, कृष्णाकाठचे चित्र, शेतकरी हैराण झालेले असून उपाययोजनांसाठी धावपळ सुरू. स्मार्ट वीज मीटर लावण्याचा हा उद्योग सुरूच असून महाडमध्ये संतापाचे वातावरण, मनसे पुन्हा आक्रमक होणार, शहराध्यक्ष पंकज उमासरे. 5 मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी. नांदेड जिल्ह्यामध्ये जेमतेम पाऊस, सर्वदूर 30 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. सर्व जलाशयांमध्ये समाधानकारक साठा.
आरक्षणाचा तिढा सुटताच राज्यामध्ये मेगा शिक्षक भरती होणार, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची घोषणा. कला क्रीडा शिक्षकांना सुद्धा प्राधान्य मिळणार. शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा विचार. स्मार्ट प्रीपेड वीज मीटर सक्तीविरोधामध्ये RPI आक्रमक झालेली आहे. ग्राहकांची पूर्वसंमती न घेतलेले मीटर तात्काळ काढून टाकण्याची केली जाते मागणी. कांदा साठवणुकीसाठी मिशन स्टोरेज, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याकडून माहिती. बिहार उत्तर प्रदेशामध्ये पूरस्थिती गंभीर असून हजारो गावे पाण्याखाली गेलेली आहे. हिमाचलमध्ये भूस्खलनामुळे वाहतुकीवरती सुद्धा परिणाम होतोय. इथेनॉल धोरणामुळे साखर उद्योगांची कोंडी होत असून निर्यात इथेनॉलवरतीच भवितव्य अवलंबून, मात्र निर्बंधांचा फटका बसण्याची भीती कायम. अलिबाग जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 9848 मेट्रिक टन खताचा पुरवठा करण्यात आला. खताचा तुटवडा भासणार नाही, कृषी अधिकाऱ्यांची शेतकऱ्यांना ग्वाही. रासायनिक खतांच्या वापरामध्ये 13% वाढ करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारचा अजब दावा, प्रत्यक्ष वापर 18% कमी. राज्यामध्ये यंदा 8% अधिक पाणीसाठा. धरणांमध्ये 7 जुलैपर्यंत 72.70% साठा. सर्वाधिक कोकण विभागामध्ये 85% साठा. निवडणूक आयोग शपथपत्र द्यायला सांगतंय, पण मी आधीच संसदेमध्ये शपथ घेतलेली आहे, असे राहुल गांधी म्हणाले. तर स्वाक्षरीसहित शपथपत्र द्या असं आयोगाने म्हटलेले आहे. अमेरिकेकडून शस्त्र खरेदीवरती संभ्रम निर्माण. अमेरिकेकडून शस्त्र खरेदी थांबवल्याच्या वृत्ताचे भारताकडून करण्यात आले जोरदार खंडन. 10 महिन्यांपासून ग्रामरोजगार सहाय्यकांचे मानधन थकीत. संघटनेचे गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. मानधन अदा करण्याची केली जाते मागणी. बदल्यांचे पोर्टल झोपेमध्ये, गुरुजींचे रात्रभर जागरण. सर्व्हर डाऊनने घेतली परीक्षा, लोडिंगच्या पलीकडे सरकलेच नाही. 10 ऑगस्टपर्यंत वाढवली आता मुदत. पुढील 6 दिवस पावसाचेच हवामान खात्याचा अंदाज. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये दडी मारल्यानंतर पाऊस सक्रिय झालेला आहे. अमरावती विभागातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये 8 ऑगस्ट रोजी सकाळपासून पावसाने हजेरी लावलेली आहे. आता पुढील 6 दिवस विभागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यांमध्ये 10 ऑगस्ट तर वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 10 ते 11 ऑगस्ट दरम्यान बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो अशी शक्यता वर्तवली गेली आहे. NCERTच्या बनावट पुस्तकांच्या विक्रीचे रॅकेट प्रशासनाकडून दुर्लक्षामुळे खुलेआम विक्री होते. कोट्यावधींची निकृष्ट दर्जाची पुस्तके विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये. मृत अर्थव्यवस्था, मग हा वाढीचा 60% वेग कोणाचा हो? राष्ट्राध्यक्ष ट्रम्प. अरविंद पनगढियांचा पलटवार. भारत ही जगातील तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या उंबरठ्यावरती. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये खरीप पिकांवरती हुमणी अळीचा प्रकोप. पिके होत आहेत मुळासकट नष्ट. पिके उद्ध्वस्त होत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली. दानापूर परिसरामध्ये पाणी टंचाईचे सावट. अर्धा पावसाळा संपला तरी नदी नाले कोरडे. शेतकऱ्यांसमोर पिकांचे अस्तित्व टिकवण्याचे आव्हान.
हुमणी अळीच्या व्यवस्थापनासाठी कृषी तज्ज्ञ थेट शेतामध्ये, विशेष तज्ज्ञांकडून सिरसो येथे मार्गदर्शन करताना. डिजिटल क्रांती, एका क्लिकवरती मिळणार 117 वर्षांचे अभिलेख, ऐतिहासिक दस्तावेजांचे डिजिटायझेशन सहज प्रणालीमुळे नागरिकांची होणार सोय. चोरी नव्हे दरोडा, 875 जणांकडून 3 कोटी रुपयांची वीज चोरी उघड, महावितरणकडून वीज चोरट्यांविरुद्ध पोलीस तक्रार, मोठ्या व्यावसायिकांचाही समावेश. कर्जमाफी, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या. हुमणी अळी, मर आणि करपा रोग तसेच बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट कोसळले. सध्या काही भागांमध्ये पावसाअभावी पिके सुकत आहे, तर काही ठिकाणी ढगफुटीसारख्या अतिवृष्टीमुळे जमिनी रखडून गेलेल्या आहेत. या नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. सरकारने पैसा पुरवला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 829 नवउद्योजकांनी उद्योग थाटला. मंजूर प्रकल्पाच्या 35% मिळते मार्जिन मनी अनुदान. प्रकल्प अहवाल सुद्धा तेवढाच महत्त्वाचा. विश्रांतीनंतर जोरदार धुवाधार, 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. उंबरडा, धनज, राजुऱ्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण, पिके पाण्याखाली गेली असून पैनगंगा नदीला पूर आल्याने रिसोड गोमनी रस्ता बंद झाला. पुराचे पाणी शिरले शेतामध्ये, बहरलेल्या पिकांचे मोठे नुकसान. राजुरा परिसरामध्ये महसूल विभागाने पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची होते मागणी. वर्षभर साठवले, गरजेपोटी विकले, आता सोयाबीनचे दर वाढले. शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. बाजारामध्ये 4750 रुपयांचा मिळतोय दर. सानुग्रह अनुदानास मंजुरी, पण निधी प्रस्ताव अद्यापसुद्धा प्रलंबित. कोयडी खुर्द, कोयडी बुद्रुक, व्याडी आदी प्रकल्पांचे प्रस्ताव कार्यवाही अभावी थांबले. श्रावणधारा नाहीतर घामाच्या धारा. मालेगाव तालुक्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरी 2.5 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेला असून शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. त्र्यंबक तालुक्यातील लाडक्या बहिणी 3 महिन्यांपासून अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. दरमहा 1500 रुपयांची पाहिली जाते वाढ, पैसे न मिळत असल्यामुळे सर्वत्र पसरली नाराजी. श्रावणधारा नाही तर घामाच्या धारा. सिन्नरच्या पूर्व भागामध्ये पावसाच्या उघडीपमुळे पेरणी धोक्यामध्ये, पावसाची दडी, सोयाबीन उत्पादकांमध्ये चिंतेचे वातावरण. सोळा मंडळामध्ये अतिवृष्टी, पिकांना मिळाली संजीवनी. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यांचा पावसाचा जोर, नदी ओढ्यांना आले पूर. सासनीमध्ये जलशुद्धीकरण केंद्र नापास, तांत्रिक अडचणीचा डोंगर, तज्ज्ञ अधिकाऱ्यांकडून वारंवार चुका, वाढीव पाण्याला विलंब. 350 शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प रखडले, बँक कर्ज देईना. 3 वर्षांपासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा अद्यापसुद्धा सुरूच. अर्धा पावसाळा संपला तरीसुद्धा लघुसिंचन तलाव कोरडे. जिल्हाभरामध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा, शेतकरी सुखावला. किडनी विकार झाला काळजी नको, मोफत होणार प्रत्यारोपण. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, उपचारासाठीचा जादा खर्च होणार विशेष निधीमधून.
स्मार्ट मीटर बसवण्यासाठी ठेकेदारांची घाई, जादा वीज बिल येण्याच्या भीतीने ग्राहकांमध्ये वाढला संभ्रम. गुत्तेदाराकडून माहिती न देता नवीन मीटर बसवणे सुरू. PM Surya Ghar योजनेला कोलदांडा, 12.55 मेगावॅटची निर्मिती, गावे निवडली पण प्रत्यक्ष काम सुरू नाही. OBC creamy layer उत्पन्न मर्यादेचा दर 3 वर्षांनी आढावा घ्यावा, इतर मागासवर्गीयांसाठी नियुक्त समितीची शिफारस. म्हणे अमरावती जिल्ह्यामध्ये 250 लाडक्या बहिणींकडे कार, व्हेरिफिकेशन सुरू, 48,000 कुटुंबामध्ये 2पेक्षा अधिक लाभार्थी. प्रकल्प संचालकाच्या बदलीसाठी कर्मचारी एकवटले, कामसुद्धा बंद. रोहित पवार सीईओंना भेटले, तिचे निलंबन रोखण्याची होते मागणी. खताच्या एका पिशवीमागे 50 रुपये जादा देऊ का साहेब, अधिकाऱ्यांची बघायची भूमिका, कृषी केंद्र चालकाकडून शेतकऱ्यांची होते लूट. 16 कृषी केंद्रांचे परवाने रद्द, कृषी विभागाची कारवाई, व्यवहारांमधील अनियमितता भोवली. महावितरणाच्या गैरकारभारामुळे वीज ग्राहक अडचणीमध्ये सापडले, वीज ग्राहक अंधारात, सुरक्षा ठेव वसुलीवरती आक्षेप. धान उत्पादकांना बोनस कधी मिळणार? 9 महिन्यांपासून प्रतीक्षा, 5 महिन्यानंतर आदेश जारी करण्यात आले. रामटेक परिसरामध्ये केवळ 634 शेतकऱ्यांना मिळाला बोनस. 12,244 लाभार्थ्यांची DBT प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. मौदा तालुक्यामध्ये महसूल सप्ताहाची सांगता. 1 रुपयाची योजना बंद झालेली असून पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची गतिमंद. 14 ऑगस्टपर्यंत मिळाली मुदतवाढ. वर्धा जिल्ह्यामध्ये 50,000पर्यंत सुद्धा टप्पा गाठला नाही. आधार संचाकरिता उकडली रक्कम, महाआयटीच्या समन्वयकाचा प्रताप, जिल्हाधिकारी यांच्याकडे केंद्र चालकांची तक्रार. यवतमाळ परिसरामध्ये 5 मंडळात अतिवृष्टी झालेली असून पिकांना मिळाली जीवनदान, सरासरी 28 मिलीमीटर पावसाची नोंद. महिला बचत गटांना ड्रोन फवारणीचे टार्गेट, एक ड्रोन करणार 2000 एकर क्षेत्रामध्ये फवारणी. सोयाबीनच्या दरामध्ये 500 रुपयांची वाढ झालेली असून वणी परिसरामध्ये आता भाव वाढून काय उपयोग, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. महादेवी हत्तीनीसाठी सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये विनंती अर्ज. राज्य सरकार, वनतारा, नांदी मठ यांच्यामध्ये संयुक्त बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नियमबाह्य खत विक्री, 12 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित. कृषी विभागाचा दणका, अनुदानित खतांची विक्री फक्त ई-पॉस प्रणालीद्वारेच करण्याच्या देण्यात आल्या सूचना. कपाशी सोडून मका पिकवला, श्रावणामध्येच पावसाने घात केला. पावसाअभावी मक्याची विक्रमी लागवड धोक्यामध्ये सापडली, शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. पाडळसरे धरणाचा कृषी सिंचन योजनेमध्ये समावेश, अर्थमंत्र्यांनी दिली 859 कोटी रुपयांना मंजुरी. केळीवरती पनामा रोगाचा धोका, मातीमधून 30 वर्ष जात नाही. यावल बाजार समितीतर्फे शेतकऱ्यांमध्ये केली जाते जनजागृती. चाळीसगावला 100 नागरिकांनी वाचला तक्रारींचा पाढा. जिल्हा परिषद आपल्या दारी उपक्रम, घरकुले, विहिरी, रोहियो आणि ग्रामपंचायतीबाबत तक्रारीचा समावेश. कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचे गुलामासारखे जीवन, कांदा उत्पादक संघटनेचे भारत दिघोडे यांचे प्रतिपादन.
पावसाची दडी आणि शेतकऱ्यांची झोप उडाली, पिके माना टाकू लागली. निम्मा पावसाळा संपला तरी अवघ्या 29% पाऊस. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोरडवाहू पिके वाचवण्यासाठी धडपड सुरू. ट्रम्पमुळे 56 इंचाची छाती 22 इंची व्हायला नको, शेतकरी हक्क परिषदेमध्ये राजू शेट्टी यांची भूमिका. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा शेतकऱ्यांना बसणार फटका, शेतकरी संघटनांची एकजुटी व्हावी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.